हाय हॅलो नमस्कार, पुन्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. तर ही बघा घराजवळ आमच्या इथे लावलेली आहे काळी मिरी, तर थोडीच आहे, तर मी काढायला घेतली होती कारण की आता तयार झालेली आहे. आणि या दिवसांमध्ये काळी मिरी हळद वगैरे काढली जाते. आता काळी मिरी पिकाला वगैरे ह्या दिवसांमध्येच लागते. तर जे काही पक्षी असतात ते ठेवत नाहीत आणि जे पिकलेले जे दाणे असतात ते खातात, तर त्यामुळे ना ते आपल्याला काढावे लागतात. पण हे बऱ्यापैकी झालेत आणि जून झाले. दुसरी गोष्ट म्हणजे दाणा पण एकदम मस्त एकदम तयार झालेला आहे. आणि हे बघा सगळीकडे ज्या काही जास्वंदी आहेत ना त्याला पूर्ण त्याच्यावरती गेलेले आहेत. तर असे छोटे मोठे छोट्या मोठे मोठे पण लांब लचक पण काळी मिरी असते. मी पुढे तुम्हाला बघायला मिळेल. आता ही त्यातल्या त्यात छोटी बघायला मिळेल इथे, पण लांब लचक पण काळी मिरी एकदम असतात आणि एकदम भरलेल्या असतात. आणि जसे पिकाला लागल्यानंतर त्या काढल्या जातात चढून वगैरे. सो माडांवरती असतात. दुसरी गोष्ट म्हणजे फणसावर सोडली जाते काळी मिरी. नंतर पोपळ्यां म्हणजे काय आपली सुपारीची झाडं असतात त्याच्यावरती पण सोडली जातात. तर अशी आपल्या इथे काळी मिरी आहे, थोडीच आहे. ही काय आपण काय जेवणामध्ये वापरू शकतो, कारण की आपल्या घरामध्ये राईस वगैरे बनतो, त्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे टाकतात, तर त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. आणि आता ही आपण जरी ह्याच्यावरती टाकलेली पत्र्यावर जरी आरामात सुकून जाईल, कारण की जर खूप असली असल्यावर ना ती जशी आपण हळद हे करतो शिजवतो त्याच पद्धतीने ह्यांना पण शिजवून सावली जिथे असेल ना टेरेस वगैरे तिथे आपण जरी तुम्ही टाकले तरी येतो, कारण की त्याला चांगला काळा रंग येतो. ही बघा केवढी लांब लचक आहे. तर अशा सगळ्या आहेत हे बघा मस्तपैकी एकदम भरीव आहे दाणा आणि एकदम जून आहे, त्याच्यामुळे टप्पोरं दिसतात एकदम. तर ह्या पण मी काढलेल्या आहेत. सो एवढे काही जास्ती नाही मिळाल्यात, कमीच मिळाल्यात, पण ठीक आहे आपल्या घरच्या घरी होऊन जाईल. तर आता ह्या दिवसांमध्ये काळी मिरी काढली जाते. आणि मेन दुसरी गोष्ट म्हणजे अशी की काळी मिरीलाच काळं सोनं म्हणून ओळखलं जातं, कारण की त्याला पण बाजारामध्ये चांगला भाव आहे काळी मिरीला. काळी मिरी जेवणामध्ये वगैरे बाकीच्या पदार्थांमध्ये वगैरे वापरली जाते, त्याच्यामुळे हिला काला काळ काळं सोनं म्हणून ओळखलं जाते. म्हणजे काळी मिरीची एक स्वतःची एक ओळख आहे त्यानुसार. तर ते बघा मी काढते सगळे. सो हे बघा काढायला पण मजा येते, पिकलेले नाही आहेत पण त्यांचा जो कलर आहे तो येल्लोइश झालेला आहे. आणि मस्तपैकी आता दाणे एकदम तयार झाले. हे बघा एकदम मस्तपैकी ठसठशीत असे. तर आता त्यांचा कलर पण बदलत चालला आहे, पूर्ण थोडे येल्लोइश होत आहेत. येल्लोइश झाल्यानंतर ते पूर्ण लालसर होतात. हे बघा. सो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो हा व्हिडिओ खूप छोटा आहे कारण की आमच्या इथेच होतं, जास्ती काही लागली नाही आहे, त्याच्यामुळे जेवढे लागले तेवढे मी इथे काढलेले आहेत. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हां मस्तपैकी एकदम लांब लचक बघा केवढी आहे. सो ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे असं जातीनुसार असतात, तर ह्याची वेगळी जात आहे आणि ते वेगळी जात आहे. सो आता इथे आपण थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हाईपचं बटन दाबायला तर अजिबात विसरू नका, नक्की दाबा. सो खालीच येतं हाईपचं बटन, नक्की दाबा.